Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
शेतकऱ्यांचे कोट्यवधी पैसे बुडवणारा नेता स्वाभिमानीचा उमेदवार कसा? शेतकरी संघटनेचा सांगलीमध्ये सवाल. ज्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ऊस आंदोलन केले आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांच्या कारखान्यावर अनेक वेळा आंदोलने केली, अशा शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या नेत्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेने उमेदवारी कशी दिली, असा सवाल शेतकरी संघटनेचे नेते संजय कोल्हे यांनी केला आहे. ते आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
यंदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एक रकमी FRPसाठी तीव्र आंदोलन केलेले होते आणि आत्ता जी लोकसभेची निवडणूक चाललेली आहे या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघातून वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विशाल प्रकाश पाटील यांना स्वाभिमानीने आपल्या पक्षातर्फे उमेदवारी दिलेली आहे की ज्या विशाल पाटील यांनी गेली कित्येक वर्षाची शेतकऱ्यांची ऊसाची बिले आजही थकवलेली आहेत, त्यांची ठेवीची बिलं थकवलेली आहेत. सध्या हा कारखाना श्री दत्त इंडिया लिमिटेड या खाजगी संस्थेकडे चालवण्यास दिलेला आहे आणि या संस्थेनं 7 कोटी 65 लाख रुपये.